कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमेची कथा आणि देवदिवाळीचे महत्त्व. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा असे म्हणतात. हा दिवस भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा संहार केला म्हणून विशेष पवित्र मानला जातो. याच कारणामुळे हा दिवस त्रिपुराचा अरी म्हणजेच त्रिपुरासुराचा नाश करणाऱ्या भगवान शंकराला समर्पित आहे. पुराणानुसार त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. ब्रह्मदेव प्रकट होऊन म्हणाले, वर माग त्रिपुरासुरा. तेव्हा त्रिपुरासूर म्हणाला, मला देव, मानव, स्त्री, रोग, निशाचर किंवा शस्त्र यांच्यापासून मृत्यू येऊ नये. माझ्या तीन नगऱ्या, एक पृथ्वीवर, एक आकाशात आणि एक पाताळात अभेद्य राहाव्यात. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. या वरामुळे त्रिपुरासूर गर्विष्ठ झाला. त्याने सोनं, चांदी, लोखंड यांची तीन नगरे बांधली. त्या तिन्ही नगऱ्यातून तर त्रैलोक्याला त्रास देऊ लागला. देव, ऋषी आणि मानव त्याच्या अत्याचाराने थरथर कापू लागले. सर्व देवता भगवान शंकराला शरण गेल्या. तेव्हा शंकरांनी ब्रह्मा आणि विष्णूशी विचारविनिमय करून एक अद्भुत रथ तयार केला. पृथ्वी रथ म्हणून, सूर्य आणि चंद्र चाक म्हणून, विष्णू सारथी म्हणून, मेरू पर्वत धनुष्य म्हणून आणि भगवान अग्नी बाण म्हणून. योग्य मुहूर्तावर कार्तिक पौर्णिमेच्या प्रदोषकाळी भगवान शंकरांनी धनुष्यावर बाण चढवून तीनही नगऱ्या एका क्षणात जाळून टाकल्या. त्रिपुरासुराचा अंत झाला आणि संपूर्ण सृष्टीत हर हर महादेव असा जयघोष घुमला. त्या क्षणापासून ही पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाऊ लागली. याच दिवशी भगवान शंकराच्या विजयाचा उत्सव म्हणून सर्व देवांनी दिवे लावले आणि त्या दिव्यांच्या प्रकाशाने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ उजळून निघाले. तोच दिवस देवदिवाळी म्हणून ओळखला जातो. जसे मानव अश्विन महिन्यात दिवाळी साजरी करतात, तसेच देवता कार्तिक पौर्णिमेला ही दिवाळी साजरी करतात. गंगा, गोदावरी, नर्मदा, कृष्णा आणि इतर पवित्र नद्यांवर, घाटांवर हजारो दिव्यांचा सोहळा साजरा होतो. लोक दीपदान, स्नान आणि दान करून पुण्यसंचय करतात. ही कथा आपल्याला शिकवते की प्रकाश बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. अंधकाराचा नाही, आत्मप्रकाशाचा दीप लावा.